Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
राजगुरुनगर वाडा ते भीमाशंकर रस्त्यावर सध्या प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेत. या भयंकर रस्त्यांमुळे नागरिक आणि वाहन चालक अक्षरशः हैराण झालेत. या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून जाताना आपल्याला विश्वासच बसणार नाही की आपण पुणे जिल्ह्यात आहोत. येथून प्रवास करताना वाहनांचं नुकसान होत आहे. शिवाय सातत्यानं किरकोळ आणि गंभीर स्वरूपाचे अपघात घडत आहेत. पावसाळा संपूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुरुस्तीचं कोणतंही काम अद्याप हाती घेण्यात आलं नाही. त्यामुळे या भागातील नागरिक आणि शेतकरी प्रचंड संताप व्यक्त करताना दिसून येत आहेत. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांनी अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांना तक्रारी केल्या, परंतु त्याकडे कोणीही लक्ष देत नसल्याचा आरोप ते करत आहेत. भीमाशंकर सारख्या पर्यटन स्थळाकडे जाणारा हा मुख्य मार्ग असून दररोज हजारो प्रवासी आणि भाविक या रस्त्यावरून जातात, पण रस्त्यावरील खोल खड्ड्यांमुळे प्रवास धोकादायक बनलाय. नागरिकांनी प्रशासनाला तातडीने रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली असून खड्डेमुक्त रस्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे डोळे लागल्याचं दिसून येत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.